स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. अनु दीदी स्वागत आहे ग, शेतात आले आज मी. रामकृष्ण हरी. लाईक केलंस का? धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे सगळ्यांनी, पटपट लाईव्हला यावा आणि सपोर्ट करावा. श्री स्वामी समर्थ.
आपण फोन करायचा नाही.
महादेव दादा नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह वरती. महादेव दादा आहेत लाईव्ह वरती. हरिओम हरिओम. झालं का दुपारचं जेवण महादेव दादा? महादेव दादा, लाईव्हचा वॉच टाइम किती वेळाने येत असते हो? महादेव दादा नमस्कार, सगळ्यांचं लाईव्ह वरती स्वागत आहे.
किरण दादा नमस्कार. किरण दादा स्वागत आहे लाईव्ह वरती तुमचं. कुठून आहात किरण दादा तुम्ही? बर बर चंद्रकांत दादा या. करण दादा कुठून आहात? शेतकरी आहात का तुम्ही पण? विटा तालुका जिल्हा कोणता येते दादा? आमच्या इकडे तर पाऊस नाही बघा, नुसतं ऊन आहे, हे वारच आहे जास्त. हो तुकाराम दादा, पाऊस नाही आणि वार भरपूर आहे बरं का. तुकाराम दादा कुठून आहात तुम्ही? सुनीता ताई नमस्कार, स्वागत आहे सुनीता ताई. सुनीता ताई, लाईव्हचा वॉच टाइम किती दिवसानंतर येतोय हो? आणखीन आला नाही माझा. हो सुनीता ताई, शेतात आलोत बरं का आज आम्ही सगळे शेतात आलोत. जय जिजाऊ जय शिवराय. भाऊसाहेब दादा नमस्कार, स्वागत आहे भाऊसाहेब दादा. कडेगाव जिल्हा सांगली. हो का दादा, शेतकरीच आहात का तुम्ही पण? दुसऱ्या दिवशी दिसेल. नाही सुनीता ताई, फक्त थोडा थोडाच वाढायला त्याच्यामुळे म्हणलं. सुनील दादा नमस्कार. नाही ना सचिन दादा, नाही आला पाऊस आणखी बरं. निसर्ग व्लॉग नमस्कार दादा, गुड आफ्टरनून. सर्वांनी लाईक करा, सपोर्ट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सगळ्यात दादांनी लाईक करा. नमस्कार दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. सचिन दादा, वार ना जवळपास ना बरेच वार आहे, सारखं वार आहे, पाऊस नाही. गाव निसर्ग दादा लाईक केले का? धन्यवाद. सुनीता ताई नमस्कार म्हणतात. गाव निसर्ग दादा एकदम दहा पंधरा घंटे वाढतील आता. हा सुनीता ताई तसाच वाढायलाय. मी म्हणलं आता म्हणजे जास्त झालंय ना, तर तसंच वाढायला दहा पंधरा घंटेच वाढायलाय. एकदम नाही वाढत का मग सुनीता ताई?
शेड मध्ये आता मल्हार बसलाय का? किंग दादा नाही ना. हो का? आमच्या इकडे नाही झालं तर. जय शिवराय. भाऊसाहेब दादा चार नंबर लाईक केलं का? धन्यवाद. भोसले दादा नमस्कार. निखिल दादा बघितलं मी तुमचं चॅनल, आत्ताच बघितलं बरं का निखिल दादा. अं, मला वाटतंय ना निखिल दादा तुम्ही गायनाचं एक गाणं टाकलेलं आहे आणि म्हणजे मृदुंग वाजवतात ना त्याचं एक आहेत ना व्हिडिओ तुमचे, कमेंट पण टाकली मी तुम्हाला, सबस्क्राईब पण केले. आता नाही बरं का, दोन तीन दिवसाखालीच केले मी. हो का सचिन दादा, सायन्सचे विद्यार्थी आहात का माहिती का? नाही आल्यावर मग सचिन दादा काय नाही, लय दिवस झाला आले नव्हते सुनीता ताई शेताकड. जांभळं खाण्यासाठी शेताला आलोत बघा. तर जांभळं खाण्यासाठी आलो. आरती वहिनी नमस्कार, स्वागत आहे आरती वहिनी. सर्वांच्या आदरणीय वहिनी साहेब आगमन वहिनी सुनीता ताईकडून बरं का वहिनी. येणार थोडा का होईना पाऊस. सचिन दादा सोयाबीन जर दाखवलं का असं बघा वाटायला. आरती ताई नमस्कार, या चहा घ्यायला. बर बर आर सुनीता ताई चहा चालू आहे का? मिशन काम करीत करीत. शेतकरी कन्या नमस्कार, निखिल दादा म्हणतोय. आरती वहिनी जेवण झालं का? भाऊसाहेब दादा नमस्कार आरती वहिनीकडून. मला एक सांगा, वाऱ्यामध्ये थोडं गरम मालकीवर जाणवत आहे का? नाही दादा, गार वार आहे बर का. बर बर सुनीता ताई.
मग शंभर टक्के आज थोडा का होईना पाऊस येणार.
काय बी बोलणार नाही.
बर बर आला तर खूप छान होईल ताई. दादा
आता
गाव निसर्ग दादा सोलरच्या व्हिडिओला कमेंट केली का?
आता का नाही म्हणलं कधी.
बर बर करील नंतर ताई मी.
दिवाळीपर्यंत मला तर म्हणलं की लगेच जमत असलं तर लगेच करून टाकायचं.
तनुजा ताई नमस्कार. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती.
ते सांगा बाकी टाकायचा.
सिनेमा हाऊस दादा मी तुम्हाला सबस्क्राईब केले बरं का, एस पी सिनेमा. स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती.
पैशाचे काम चालू आहे राहिले.
लय वार लागायल. सेड पशी बसू का जरा? नमस्कार, स्वागत. खूप वार लागत होतं ना, त्याच्यामुळे आता शेडमध्ये येऊन बसले. रॉयल शेतकरी सर्वांना नमस्कार. नमस्कार दादा. पाऊस आहे का तिकडे? आभाळ थोडा आलेला आहे. नाही दादा, पाऊस नाही आमच्या इकडे बरं का, पाऊस नाही आहे इकडे. निखिल दादा तुमच्या इकडे पडलं का? किशोर कदम दादा रामकृष्ण हरी, स्वागत आहे दादा तुमचं. वहिनी साहेब झालं का जेवण? दादा मी अंबाजोगाईहून आहे. अनुताई दुसऱ्या आयडीने आल्यावर नाव. बर बर रामकृष्ण हरी किशोर दादा. आणि स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती, शेतकऱ्याच्या लाईव्ह वरती. सगळ्यांनी लाईक करा आणि जेवढे कोणी रॉयल नवीन आलेले आहेत दादा त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा.
किशोर दादा नाही पाऊस इकडे. किशोर दादा तुमच्या इकडे आहे का पाऊस? पाऊस नाही किशोर दादा. आमच्या ना सोयाबीन पार सुकल्याने दिसायत बघा, एवढा म्हणजे पूर्ण जमीन वाळली आहे. पेरण्या हे झाल्या आता आणि पाऊस नाही आमच्या इकडे किशोर दादा. तुमच्या इकडे आहे का? एखादा तर सडाक का होईना पडायला पाहिजे, पण कसलाच पाऊस नाही. हो का? तुमच्या इकडे पाऊस चालू आहे का? पाठवून द्या किशोर दादा, पाठवून द्या बरं का आमच्या इकडे पाऊस. आणि काही जणांच्या पेरण्या राहिल्यात आमच्या इकडे तर. दीपक दादा नमस्कार. झालं का दर्शन दीपक दादा? अकरा नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. आनंद देशमुख दादा नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं लाईव्ह वरती. किशोर दादा कुठून आहात तुम्ही? हो आनंद दादा, मी शेतकरी आहे, शेती करते. बर बर, खूप गर्दी असेल ना दीपक दादा? वहिनी साहेब नमस नमस्कार. नाशिक, नाशिकला पाऊस चालू आहे का दादा? मी अंबाजोगाई आहे, बीड आहे गाव माझं. जाधव दादा, दशरथ जा जाधव दादा तेरा नंबर लाईक केल्याबद्दल धन्यवाद. का निखिल दादा काय काय काम चालू आहे का? दहा मिनिटं थांब म्हणतात. निखिल दादा तुमचं गावाचं नाव काय सांगताल का मला? सांगितलं असतं तरी सध्या माझ्या लक्षात नाही बरं का. आनंद दादा सोयाबीन पेरलेले, सोयाबीन आहे आमचं आणि मध्ये तुरीचे पट्टे इथं. पाऊस होता हो का दीपक दादा? तिकडे पाऊस आहे का? इकडे नाही ना दीपक दादा पाऊस. दीपक दादा तुम्ही माझा नंबर घ्या. धन्यवाद दादा. तुम्ही पण शेतकरीच आहात का देशमुख दादा? किशोर दादा गायन वादन येते का तुम्हाला? नाही किशोर दादा, आमची शेती चालू आहे, कुठं शिकावं आता गायन वादन. दर्शनासाठी पास होता हो का? बर बर. आनंद दादा आला त्याबद्दल धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि लाईक करून जा जातानी. क्लास सुरू आहे का? बर बर किशोर दादा धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. बाबूराव दादा पाणीच गळ नाही आमच्या इकडे, पाऊसच नाही बाबूराव दादा. कधी येते काय माहिती.
किशोर दादा, तुम्ही खूप लांब आहेत ना? नाशिकला. तिथून कसा क्लास जॉईन करायचा आम्ही? का ऑनलाईन असतात मग? ह्याच्यावरून ब्ल्यू देऊ का? दोन्हीवरून पण राहू देऊ का मग महादेव दादा? बर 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 किशोर दादा, धन्यवाद किशोर दादा. तुमचा क्लास चालू असताना पण माझ्या लाईव्ह आलात, वेळ दिला त्याबद्दल. किशोर दादा, ऑनलाईनवर नाही नंबर सांगता येत. आणि नाही काय आम म्हणजे आता शेती करीत करीत दुसरं नाही होणार आम्हाला काही. स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. सगळ्यांनी लाईक करा. जे कोणी नवीन आहेत दादा ताई, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. गुड is great. नमस्कार दादा, स्वागत आहे तुमचं लाईव्ह वरती. हो का किशोर दादा? असेल असेल. नम्रता ताई नमस्कार. नम्रता ताई, हो झाले नम्रता ताई. शेताकडे आलतोत नम्रता ताई आणि जांभळं ते खाल्ले. दुपारच्या जेवणाची गरजच नाही बघा, भरपूर जांभळं खाल्ले तर. हो का निखिल दादा, तुम्हाला पण शेत आहे? सात एकर शेती आहे. बर बर. भिजवणीची का निखिल दादा मग? एस बी गेमिंग दादा नमस्कार, स्वागत आहे दादा तुमचं. दादा, मी अंबाजोगाईचे आहे.
रवी थोरात दादा नमस्कार. कुठून आहात रवी दादा तुम्ही? धन्यवाद रवी दादा लाईव्हला आल्या त्याबद्दल. रवी दादा चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. स्क्रीनच्या मध्यभागी टच केल्यावर लाईव्हला लाईक होते. नाही ना दादा, पाऊस नाही अंबाजोगाईला. हो झालंय झालंय माझं जेवण. अंबाजोगाई दादा स्वागत आहे. तुम्ही कुठून आहात दादा? नमस्कार यूट्यूब फॅमिली. हम आर्मी वाले बंदे हैं जिसका ना संडे है ना फंडे, पुन्हा दुश्मन दिखे वहाँ ठोक डालते हैं. धन्यवाद आर आर्मी वाले दादा, स्वागत आहे तुमचं. जय जवान जय किसान. बापूराव दादा नमस्कार. सावंत नमस्कार दादा, मस्त आहे मी, तुम्ही कशा आहात? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्ह वरती. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, रामकृष्ण हरी. कमेंट थांबल्या का काय? महादेव दादा, आर्मीवाले दादा, कमेंट टाका बरं, कमेंट दिसत नाहीत मला.